सर्वांना जय शिवराय, जय भीम. सध्या आपण बघतोय की बऱ्याच दिवसापासून दिघंची गावामधील शासकीय गायरानामधील अतिक्रमणाचा विषय चालू आहे. मुंबई हायकोर्टामध्ये दिघंची गावामधील काही लोकांनी याचिका दाखल केलेली आहे आणि त्या याचिका अंतर्गत जे काय आपले तहसीलदार साहेब असतील, प्रांत साहेब असतील, यांनी अतिक्रमण काढण्यासाठी मागच्या महिन्यामध्ये त्यांची जी काही यंत्रणा असेल, जेसीबी असतील, अजून काय असतील, ती यंत्रणा घेऊन या दिघंची गावामध्ये गायरानामध्ये अतिक्रमण काढण्यासाठी ते आलेले होते. तर सध्या आपण बघतोय की सातशे एकाहत्तर हा गट नंबर आहे, हा शासकीय गायरानचा गट आहे सातशे एकाहत्तर. आणि सध्या या गायरान गटामध्ये सातशे एकाहत्तर गट नंबरमध्ये सध्या हे एम एस सी बीचं बांधकाम चालू आहे. हे आपण बघतोय की एम एस सी बीचं बांधकाम चालू आहे, हे गायरान आहे आणि याच्याच पाठीमागं लोकांची या ठिकाणी घरं आहेत. तर हे जे काही एम एस सी बीचं बांधकाम चा-, चालू आहे, सबस्टेशनचं बांधकाम, ह्या सबस्टेशनचं जे काही बांधकाम आहे ह्याचा सातशे एकाहत्तर नंबरचा गट नंबरचा जर आपण उतारा बघितला तर या उतार्यावरती कुठेही या एम एस सी बीचं नाव नाही, या उतार्यावरती एम एस सी बीचं कुठेही यांना कब्जे वहिवाट दिलेलं नाही आपण बघतोय. तर शासकीय गायरांमध्ये एम एस सी बीला जागा कोणी दिली? जर कलेक्टर साहेबांनी एम एस सी बीला जागा दिलेली असेल तर त्याचं पत्र कुठे आहे? या संबंधित माननीय तहसीलदार साहेब सागर ढवळे साहेबांना आम्ही या एम एस सी बीच्या बांधकामासंदर्भात माहिती विचारली की आपण यांना कब्जा दिलेला आहे का, सदर सातबाऱ्यावरती कुठेही एम एस सी बीचा कब्जा दिसत नाही. तर साहेबांनी असं उत्तर दिलं की त्याच्या संबंधित आम्हाला काय माहिती नाही, कलेक्टर साहेबांनी कुठलं पत्र दिलं, काय दिलंय हे आम्हाला काय माहित नाही. त्याचबरोबर आम्ही प्रांत साहेबांना सुद्धा फोन केला आणि दिघंची जे काही एम एस सी बीचं सब सबस्टेशन हे बांधकाम चालू झालेलं आहे या कामासंदर्भात आम्ही त्यांना माहिती विचारली तर माननीय प्रांत साहेबांनी सुद्धा या संदर्भात काही माहिती दिलेली नाही, आम्हाला काय माहित नाही, आम्ही माहिती घेऊन सांगतो असं उत्तर दिलेलं आहे. तसेच या संदर्भात दिघंचीतले आपले माने साहेब आहेत एम एस सी बीचे, तसेच आपले आपले आटपाडीचे जे काय अधिकारी आहेत एम एस सी बीचे त्यांना सुद्धा आम्ही फोन लावलेला होता. तर त्यांचं सुद्धा असंच उत्तर येतं की याच्या या बांधकामासंदर्भात आमच्याकडे कोणतीही कागद नाहीत, आम्हाला याच्या संदर्भात काही माहित नाही. मग हे शासकीय गायरानामध्ये हे एम एस सी बीचं बांधकाम कसं काय चालू झालं, ह्या बांधकामाची परमिशन यांना कोणी दिली?
दिघंचीच्या शासकीय गायरानामध्ये अतिक्रमणधारकांनी घरं का घरं बांधलेली आहेत आणि घरं बांधली म्हणून ह्या प्रांत साहेबांनी आणि तहसीलदार साहेबांनी पोलीस बंदोबस्त घेऊन आपण बघितलं की सत्तावीस मेला ही घरं काढण्यासाठी ह्या शासकीय गायरांमध्ये आलेले होते. मग त्यावेळेस यांना जी काही एम एस सी बीचं बेकायदेशीररित्या हे बांधकाम चालू आहे हे का दिसलं नाही? नोंद नाही. माननीय तहसीलदार साहेब यांनी कुठे यांना कब्जा दिलेला नाही. किती एम एस सी बीला जागा तुम्ही कसं काय देताय? पेट्रोल पंपाला जागा कसं काय देताय? मार्केट कमिटीला तुम्ही जागा कशी काय देताय? क्रीडा संकुलला तुम्ही जागा कशी काय देताय? लोकांना घरं बांधण्यासाठी तुम्ही जागा देत नाही. लोकशाहीमध्ये संविधानामध्ये लोक महत्वाचे आहेत. तुम्ही लोकांनाच बेघर करायला लागलाय, लोकांचीच घरं पाडायला यासाठी तुम्ही तुमची यंत्रणा कामाला लागली आहे. लोकांना तुम्ही देशधोडी लावायला लागलाय. अरे लोकच या देशामध्ये राहणार नाहीत, लोकच लोकांची घरं राहणार नाही, मग ही लाईट कुणाला नेणार आहे तुम्ही? ते पेट्रोल पंप, मार्केट कमिटी कुणा कुणासाठी काम करणार आहे तुम्ही? त्या क्रीडा संकुलमध्ये कोण खेळणार आहे सांगाव ना कलेक्टर साहेबांनी. लोकच या ठिकाणी राहिले नाही तर ही सगळी जी काही व्यवस्था आहे ही व्यवस्था कुणासाठी आहे? त्यामुळे संविधानामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे लोक महत्वाचे आहेत, नागरिक महत्वाचे आहेत. या नागरिक प्रथम जे काय संविधानामध्ये नागरिकांना महत्व आहे, नागरिकांना सोडून तुम्ही काही सुद्धा करू शकत नाही. त्यामुळे जे काही शासकीय यंत्रणा आहेत या स्वतः आता स्वतःच्या बळाचा गैरवापर करत आहेत. हुकुमशाही प्रवृत्तीने हे शासन, हे सरकारी अधिकारी वा-, वागत आहेत आणि काही राजकीय पुढारी या शासकीय अधिकाऱ्यांना हाताशी धरून काय पण मनमार्जी मनमानी कारभार करतात. त्यामुळे अशा पद्धतीने आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून माननीय कलेक्टर साहेब, प्रांत साहेब, तहसीलदार साहेब यांना विनंती करतोय की हे बेकायदेशीररित्या जे काही बांधकाम चालू आहे ते त्वरित आपण थांबवावं, नाहीतर उद्या आपल्या विरोधात एम एस सी बी.